लक्षात ठेवा, आता एक नवीन चित्रपट रिलीज झालाय छावा. अजून मी बघितला नाही आणि मी बघू शकत नाही. का? कारण महाराज शेवटचा क्षण आहे तो, म्हणजे बघू शकत नाही आपण. नुसतं टेलिव्हिजनवर, इंस्टावरती, एखाद्या रीलवरती आपण बघतो. अरे नुसतं ते एवढा एवढा छोटा प्रसंग पाहिला एक अर्ध्या सेकंदाचा तरी माणसाला कासावीस होतं. तर 40-45 दिवस धर्मवीर संभाजी राजांनी मरण यातना भोगल्या. एक सांगू का राजा हो, ऐका मा साहेब, ऐका गड्या मावळ्या हो, तुमच्या पायाला हात लावून विनंती आहे. छावा चित्रपटानं किती कोटी कमवले याला किंमत नाही, पण छावा चित्रपट बघून किती हिंदू जागेवर आले हे महत्वाचं आहे. त्याला गरज आहे महाराज. किती हिंदूंच्या डोळे उघडले महाराज, काळाची गरज आहे. अरे 40-45 दिवस, ए माई अगं भाजी चिरताना बोट कापलं तर रक्ताची धार उडाली तर माई दिवसभर महाराज टेन्शन मध्ये येते, माझं बोट दुखतं, रडायला लागते. अरे 45 दिवस मरण यातना भोगीत होते. एक एक दिवस एक एक बोटाचं पायाचं नख उपसून फेकत होता. काय वाटत असेल राजांना? अरे फक्त जगदंब म्हणून राजे महाराज तोंडातून मुखातून आवाज काढीत होते. अरे एखादं खरचटलं तरी दिवसभर आपल्याला त्रास होतो. अरे गाडीवर चाललो, चष्मा नाही लावला, डोळ्यात कुचळ गेलं, गळाड गेला, धुराडा गेला तर माणसाचा डोळा लाल लाल जरत होतं. गार पाणी टाक, अहो गरम पाणी टाकून माणसं असं गरम पाण्यात रुमाल घालून भिजू भिजू डोळा गरम करतात आणि थंड करतात आणि त्याला धुतात. नुसता धुराडा डोळ्यात गेला, पण लाल लाल जरा सरळया दोन्ही डोळ्यात माझ्या राजांच्या घातल्या होत्या. काय जीव म्हणला असेल रे, विचार करा. जमलेले सगळे तरुण युवा युवती सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे. अरे आपल्या डोक्याचं कुकू, आपल्या डोक्याची टिकली आणि आपल्या डोक्याचा टिळा सुखरूप राहावा म्हणून माझ्या राजांनी धर्मांतर स्वीकारलं नाही. नेता नाही करता आलं तर डोक्याला कुकू लावा, टिकल्या लावा आणि पोरांनो टिळा लावा. एवढं केलं तरी धर्म जागा झाला, एवढं लक्षात ठेवा. काळाची गरज आहे.
संभाजी महाराज की
जय.
संभाजी महाराज की
जय. माझी विनंती तुम्हाला, लक्षात ठेवा. मला भोळं दैवत प्रसन्न झालं. धर्म कोणत्या क्वालिटी होती एवढं ओळखून तरी वागा. अरे लय आले लय गेले, पण ऐका या जीवनात महाराज म्हणतात ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. या महाराष्ट्रात एकच संत झाले ज्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, त्यांना भगवान बाबा म्हणतात. खूप आले खूप गेले, पण महाराज बैसोनी पाण्यावरती वाचली ज्ञानेश्वरी. अरे पुनर्वित्त पुनर्भार्या पुनर्मही येतत सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. हे परत परत मिळत नाही. तुला कळत असेल वाचन शिवनाम घे आणि कळन त्याला, ज्याला नाही कळन त्याच्या पुढे काय डोके आपटी त्यात का काहीला काही कळत नाही. ऐका तुम्ही, एका महादेवाच्या भक्तानं 12 वर्ष पूजा केली. 12 वर्ष पूजा केली आणि त्याला भोलेनाथ बाबा प्रसन्न झाले. 12 वर्षांनी पूजा केली. 12 वर्ष रात्रंदिवस शिवनाम घेत होतं आणि 12 वर्षानं महादेव प्रसन्न झाले आणि महादेवानं सांगितलं काहीतरी माग. ते लय हुशार होतं महाराज, त्याला आईला भेटायचं होतं. तो आणि देवा आज माझा काही मूडच नाही. महादेव टेन्शन मध्ये आले. अरे म्हणे 12 वर्ष पूजा केली, नाही म्हणे आज मला मूडच नाही. अरे मी महादेव आहे. तो म्हणे आहे पण मला मूड नाहीये, मी उद्या येऊ का मागायला? बरं ठीक आहे म्हणे. हे घरी गेलं, घरी गेलं, रात्रभर झोपलं, सकाळी उठलं आणि उठल्याबरोबर आंघोळ करून आईपाशी गेलं. आई चुलीपाशी पाणी तापीत होती, जाळ घालीत होती, थंडीचे दिवस होते, आई शेकत होती. आईपाशी गेला, माय काय बाळू देवाकडे चाललोय, 12 वर्ष महादेवाची पूजा केली, आज महादेवानं मागायला बोलवलं, आई काय मागू? आईनं बाळूला जवळ ओढलं, कारण आईला डोळे नव्हते. टप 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 डोळ्यातून धारा गळायला लागल्या रे. ज्याच्या घरात माय जिवंत, you are very lucky. एक ऐका रे मावळ्या हो, तुमचा बंगला किती लाखाचा आहे त्याला किंमत नाही, तुमच्या बंगल्या पुढे गाड्या किती कोटीच्या आहे त्याला किंमत नाही, तुमच्या हायवेटच किती जमीन आहे त्याला किंमत नाही, तुमच्या शेअर मार्केटमध्ये किती पैसे आहे त्याला किंमत नाही, पण तुमच्या दारापुढे बसलेल्या आई बापाच्या चेहऱ्यावरचं हसू सांगून जातं घर पट्टे दिशाचं आहे. आई बाप महत्वाचे आहे महाराज. आई ती आईच आणि बाप तो बापच असतो महाराज. अरे रानातून लेकराची गाडी येऊ द्या, तुम्हाला दोन सुना येईल असू द्या, नातू येईल असू द्या, पण भाऊची गाडी वाजली का म्हाताऱ्या लय हुशार राहत्या, गाडीची फायरिंग वर किती आला बाई माप भाऊ, ए पुरी हो, चहा टाका ग बाई, भाऊची गाडी आली. ही म्हणणारी आईच राहती. हो भाऊची गाडी वाजल्याबरोबर ए पोरा हो, तुमच्या पप्पाला पाणी आणा रे, पप्पा उन्हातून आला, ही म्हणणारी म्हातारा म्हातारीच राहते. ए राजा ऐका रे, तुम्ही गाडी स्टँडला लावली ना कौतुकानं आईन बाप तुमच्याकडे पाहत्या का, याच्या खांद्यावर आम्हाला जायचंय, भाऊ आम्हाला पाणी पाजणार आहे. आई बापाचा जीव लई येडा राहतो. तुम्ही रानातून दमून आले, एखाद्या यात्रेवरून आली ना, आई अशी पुढं पळत येते रे, तांबर पाणी कोरभर भाकर उतरून टाकी ती लेकीवरून पोरावरून. ऐका, आणि आई अशी माया करते, अशी कडकड माया उतरी ती पोट मुडी ती मा भाऊ आला माया करती माया. ऐका, आई जेव्हा लेकराच्या तोंडावरून हात फिरवते तो तिचा वात्सल्य भाव आहे. आई जेव्हा लेकराच्या तोंडावरून हात फिरवते तो तिचा वात्सल्य भाव आहे. आणि न्हावी काका जेव्हा दाढीवरून हात फिरवता तो त्यांचा 50 रुपये भाव आहे. कळत? भाव 50च आहे इकडं न्हावी काकाचा दाढीचा. आम्हाला तुमचं आणि आमचं एकच आहे, मग ठीक आहे. मला वाटलं आमच्याकडे वाढवे का काय, लक्षात ठेवा. न्हावी काकाचा भाव महाराज विकत आहे आणि आईचा भाव फुकट आहे. आईचा भाव घ्या, आई ती आईच. म्हणून तर म्हणावंसं वाटलं साधू संतांना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई तुझ्या मूर्ती वाणी हो आ, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. हो आ, बालपणी मी होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिला सपाना. आई तुझ्या उपकाराची हो आ, आई तुझ्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अरे आई ती आईच असते महाराज. आईनं बाळूला जवळ वडलं, आईच्या डोळ्याला धारा लागल्या, आईला दिसत नव्हते. जवळ वडलं, बाळू काय माय, हे सोन्या काय ग माय, रडू नको, ए वाघा, अगं माय झालं काय सांग. सोन्या तू पोटात होता, मी कधी काही खाल्लं नाही, गार खाल्लं नाही, गरम खाल्लं नाही, चिकट खाल्लं नाही. सोन्या तुझा जन्म झाला आणि डिलिव्हरी मध्ये डॉक्टरीन बाईकडून चूक झाली का माझी चूक झाली कळलंच नाही बाळा. तुला जन्म दिला आणि माझ्या डोळ्याची दृष्टी गेली, मला डोळेच राहिले नाही. तुला लहानपण पाहिलं नाही, तुझं बालपण पाहिलं नाही, तरुणपण पाहिलं नाही, तुझं लग्न पाहिलं नाही. बाळू काय माय, मला काहीच नको. 12 वर्ष जर रानातल्या महादेवाची जर तू पूजा करेल असेल आणि 12 वर्षानं तुला महादेव जर देणार असेल, काहीच मागू नको वाघा, तुझ्या माईला डोळे माग, मला मरता नाही तरी तुला पाहू दे. काय माईचा जीव येणार हो, फक्त डोळे माग. बर माय, बर, कारण आई जीव गुतला होता ना बाळूचा बी. बर माय तुझ्यासाठी डोळे मागतो. डोळे पुसले, आई महादेवाकडे तुझ्यासाठी डोळे मागतो. तिथून निघला, बापाकडे गेला. बाप रानात कपशीला पाणी भरीत होता. बाबा काय मला महादेवानं 12 वर्षानंतर मागायला बोलवलं, काय मागू? बापानं सांगितलं, बाळू लय गरिबी पाहिली, आयुष्य गेलं लोकांचे तर दारे धरून साल धरून, ऊस तोडीला गेलो, कारखान्यावर गेलो, याच्या साल धर, याचे दारे धर. बाळू काहीच मागू नको, घालायला कपडे नाही, खायला अन्न नाही, आपलं लय अवघड आहे. महादेवानं जर देऊ केलं आणि महादेव देत असेल, काहीच मागू नको, आपल्याला 2 किलो सोनं माग, आयुष्यच बसून खातोय आपण. बर बापानं सांगितलं 2 किलो सोनं, आईनं सांगितलं डोळे. नीट ध्यानात ठेवा बरं का. आता बायकोकडे गेलं, बायको करीत होती भाकरी.
बायकोला म्हणे, मला महादेवानं मागायला बोलवलं, काय मागू? बायको म्हणे, बाई, 5 वर्ष झाले तुमच्या संग लग्न करून, अख्ख्या गावातल्या बाई विचारित्या, पोरसोर आहे का, पोरसोर आहे का? जवर लग्न करीत नाही तवर विचारित्या, कधी लग्न करणार, कधी लग्न करणार, लग्न झाले का, आहे का पोर, आहे का पोर, आहे का पोर? बायानी पार नाक बाहेर तोंड काढू देईना. काहीच मागू नका, आपल्याला पोरग मागा. आता डोकं लावा बरं का. आईला डोळे मागितले दोन, बापानं 2 किलो सोनं आणि बायकोनं पोरग, याच्या डोक्यालाच मुंगी आले. गेलं गेलं खोपाट्यातल्या महादेवाकडे. हे आलं खोपाट्यातल्या महादेवाकडे, डोक्याला टेन्शन त्याच्या मुंग्याच. महादेव म्हणे, काल तर मागितलं नाही, आज आला का? हा. म्हणे, तुला मूड आहे ना मागायचा? हा. म्हणे, तू मागणार आहे ना? म्हणे, हा. मग खोपाट्यातल्या महादेवानं सांगितलं, काय मागायचं माग. हे हुशार होतं, हे शकापूरचं होतं. हे म्हणे, महादेवा, तुम्ही देणार किती वेळेस आहे? ते म्हणे, मी काय तुला डीमार्टचा देव वाटलो का बाजारचा भाजीपाला वाटलो? मी ओरिजिनल महादेव आहे खोपाट्यातला. ह्या एवढ्या शेतकऱ्यांना माझा कळस बसवला आणि दरवर्षी कीर्तन ठेवी त्या. येड्यावानी करू नको. मी एकदाच देतो आणि एकच देतो, डबल डबल देत नसतो. याच्या डोक्याला मुंग्या आल्या. हा म्हणे, आईला डोळे, बापाला 2 किलो सोनं, बायकोला पोरगं, हा खोपाट्यातला महादेव तर एकदाच देणार आहे. आता काय करावा? पण हे मागणार लय हुशार होतं, ते शकापूरचं होतं. ते म्हणे, देवा, द्यायचं असेल तर एकच दे, माझ्या आईला उघड्या डोळ्यानं तिचा नातू सोन्याच्या पाळण्यात खेळताना पाहू दे. काय डोकं लावलं पठ्ठ्यानं. माझ्या आईला उघड्या डोळ्यानं, म्हातारीला डोळे आले का नाही? तिचा नातू, याला पोरगा झाला का नाही? सोन्याच्या पाळण्यात बापाला 2 किलो सोनं आलं का नाही? मग एवढं फिट बसावं लागत शेकापूर गावातले लोक. ह्यो भोळा आहे पण मागायला डोकं लागत. विठ्ठल, विठ्ठल. त्याचं नाव घेतलं का तो देतो. मग तुम्ही किती मागा, पण मागायला सुद्धा डोकं लागतं. मग शिव महाराज म्हणतात, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. मग त्याला काम क्रोधाची बाधा होणार नाही. पण त्या साधकाला चार पुरुषार्थ मिळतील, धर्म, अर्थ, काम.
धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
राजकारण केलं. ऐका, अरे या राजकारणाला काय घेऊन बसले? पण माझ्या शिवाजी राजानं धर्मनीती आणि राजनीती एकत्र आली, याला महत्व आहे. तुम्हाला जर राजकारण शिकायचं असेल, धर्मनीती शिकायची असेल, काहीच करू नका मावळ्याहो, फक्त माझ्या शिवाजी राजांचं आणि धर्मवीर संभाजी राजांचं चरित्र वाचा. धर्मनीती आणि राजनीती एकत्र घेऊन चालणारे फक्त हे दोनच राजे झाले, म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, एवढं लक्षात ठेवा दादा. तुम्हाला अजून त्याच्या पुढे जाऊन सांगू, सांगते. अरे काय कायदे होते पूर्वीच्या काळात? माझ्या राजांच्या काळात असा कायदा होता, अरे पाटलानं नुसतं एका स्त्रीच्या अंगावर हात टाकला तर भर चौकात पाटलाचा चौरंग करणारे राजे होते. अरे एखाद्या स्त्रीच्या अंगाला हात लावला, माझं राज हात काढत होत. एखाद्या स्त्रीला वाईट नजरेनं पाहिलं, माझे छत्रपती शिवाजी राजे डोळा काढीत होते. अरे काय कायदे आणि काय कलम होते रे? ऐका रे, नव्हता कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा. नव्हता कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावरती बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. कलम आणि कायदेच नव्हते, पण कायदा असा होता, डोळा बाईला पाहिलं का डोळाच काढायचा, हात लावला का हात काढायचे. आता तो कायदा पाहिजे होता. अरे मला असं वाटतं बलात्कार झाल्यानंतर जिचा बलात्कार झालाय तिच्या नावानं मेणबत्त्या जाळायच्या आणि तिच्या नावानं मोर्चे काढायचे, अजिबात नाही. मला असं वाटतं बलात्काराच्या घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या नावानं मेणबत्त्या जाळण्यापेक्षा, मोर्चे काढण्यापेक्षा बलात्काराला भर चौकात मारा, बलात्कारच थांबतील महाराज. काळाची गरज आहे महाराज. जशा तशा शिक्षा देणारं माझं राज्य होतं. आपला धर्म त्या क्वालिटीचा आहे ना. मग महाराज म्हणतात हा मला प्रसन्न झाला. देवाला चित्तात साठवता येतं ना, मग आईला चित्तात ठेवा, माझ्या राजांना चित्तात ठेवा. अहो नाही, ज्या रणरागिणी जिजाऊ मातेनं या महाराष्ट्राला मातीला माझं राजा दिलं त्या मासाहेबाला हृदयात ठेवा. नाही आईला ठेवायचं, नाही बापाला ठेवायचं. ज्या गुरूंनी आपल्याला धर्म दिला त्यांना हृदयात ठेवा. पण आपल्या हृदयात आई नाही, बाप नाही, देव नाही, भगवान नाही, काही देव सुद्धा नाही. आपल्या हृदयात एकच एकच आरती आहे, एकच आरती. कोणती आरती? जय देव जय देव जय माझी बायको, जे जे सांगेल ते ते मी ऐकतो. तो मला सांगायचं आणि मी ऐकायचं एवढंच. मग तो तिला म्हणतो, अगं अगं बाईले सर्व तुला वाईले, अगं अगं बाईले सर्व तुला वाईले, मी तुझा भोप्या. माझी आरती नाही महाराज, ही आरती चालू करू जमणार नाही. आपल्याला करावं लागेल. धर्म परमार्थ करीत नाही असे माणसाने करतात, पण कळन त्याला, ज्यांना नाही कळल त्याला किती सांगू. मग हे भोळं शिव आहे. आता इथं तू नाथबाबांनी अभंग घेतला, शिव भोळा. भोळ्याचे तीन प्रकार, चालू भोळा वेगळा, ओरिजिनल भोळा वेगळा आणि डुप्लिकेट भोळा वेगळा. तीन भोळे येतं बरं, चालू भोळा, ओरिजिनल भोळा आणि डुप्लिकेट भोळा. चालू भोळा कसा ओळखायचा? चालू भोळा तुम्हाला बैरे कळते का हो? बैरे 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 बैऱ्याला जर म्हणलं ना बैऱ्याला, तू ही तमुकूची पुडी मला देते, आपल्याकडे असं भामटेवानी पाहतो, त्याला ऐकू येत नाही. पण आपण जर त्याला म्हणलं ना माझी तमुकूची पुडी तुला देऊ का, हा दे ना म्हणतो. कळलं तुम्हाला? द्यायची कळत नाही, घ्यायची कळत नाही, पण द्यायची कळत मला. मागताय ते म्हणजे देणार तर नाही, पण दुसऱ्याची कशी काढायची ते बाहेर बरोबर कळतं. तुम्ही लंगडं कधी पाहिलं का? लंगडं, लंगड्याला जर रोड पार करायचा असला, रोड पलीकडे जायचं असला, ते लंगड आहे ना महाराज, रोड पार करताना लय भारी काम करतं. काय करतं माहिती का महाराज? ते लंगड जो येईल ना, मग त्याला असं वाटतं लंगड आहे, त्याचा हात धरा पलीकडे नेऊन सोडा. ते लंगड आपण त्याच्या हाताला धरलं ना, ते आपला हात असं झटकीत काय बाजूला, त्याच्या हाताने आपल्याला धरित.
म्हणजे आपण लंगडे आहे ते चांगले. तुमच्या लक्षात आलं? आपण लंगडे आहे ते चांगलं आहे, मला लक्षात ठेवा. एखादं आंधळ असेल ना, आंधळ, ते आंधळ जर रोडला असेल आणि त्याला पलीकडे जायचंय, ते पुढे येतं, मग आता ते आंधळ राहतं. मग आपल्याला डोळे, आपल्याला वाटतं हे आंधळ रे, आपल्याला देवाने डोळे दिले, मग आपल्याला असं वाटतं त्याला पलीकडे नेऊन सोडावा. तुम्ही ट्राय करून पहा, आंधळ्याला फक्त आपल्या हातानं त्याला धरा आणि त्याला वडीत चाला. ते आंधळ काय करतो, असा राक्यात हात झटकितो, त्याच्या हातानं आपल्याला धरितो. म्हणजे आपण आंधळे ते डोळ्यावाले. इतके महाराज म्हणतात हे भोळे किती असू द्या, पण माझा भोळ्याची इतकी प्रकार आहे. किती भोळे? तुम्हाला ओरिजिनल भोळा सांगू का? ओरिजिनल भोळा ऐका. एकानं फोर व्हीलर गाडी चालवली, ओरिजिनल भोळा सांगते बरं का, नीट ऐका. एकानं फोर व्हीलर गाडी चालवली, लायसन नसताना चालवली, ती बी दारू पिऊन चालवली, ती बी त्याचा इन्शुरन्स संपेल असताना चालवली, पीयूसी सुद्धा संपेल होता तेव्हा चालवली. 4 कलम लागले जागेवर. जो वकिलाच्या क्षेत्रात असेल त्याला कलम कळत असते. दारू पिऊन गाडी खाली माणूस आला, त्या गाडी खाली त्यांनी जागेवर माणूस मारला आणि तिथं बरेच जण 100-125 जण होते बाय हँड त्याला पकडायला, प्रत्यक्ष दर्शनी. 4 कलम लागले. गाडीचा इन्शुरन्स संपेल होता, पीयूसी संपेल होती, दारू पिऊन गाडी चालवली आणि चौथा गुन्हा माणूस गाडी खाली मारला. 4 कलम लागले जागेवर. त्याला पकडलं, जेलमध्ये टाकलं. पण ज्यांना माणूस मारेल होता तो खूप हुशार होता. त्यांनी वकिलाला फोन लावला. वकील साहेब, त्याचा कायमचा वकील होता. वकील साहेब म्हणे काय झालं? म्हणे सगळं असं असं मॅटर झालं. माझी एक विनंती आहे, कधी बी जाताना वकिलाकडे गेले तर खरं सांगा, तुमचा कोणताही गुन्हा असेल तर वकील साहेब लढून तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करतील. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर तुम्हाला काय होतं ते सांगा, म्हणजे डॉक्टर त्या आजाराच्या गोळ्या देतील. नाही तर तुम्हाला होत्या वांट्या आणि तुम्ही सांगितले जुलाब, म्हणजे डॉक्टर देतील जुलाबाच्या गोळ्या, दोन्ही दारं चालू होती. डॉक्टरकडे गेल्यावर आजार सांगायचा आणि वकिलाकडे गेल्यावर लगेच गुन्हा सांगायचा. वकिलानं सांगितलंय बघ, 4 कलम आहे, 4 गुन्हे, दारू पेल होता, इन्शुरन्स संपेल होता, गाडी खाली माणूस मारला आणि पीयूसी संपेल होता, 4 गुन्हे, 4 कलम लागतील, पण 21 लाख रुपये दे, मी तुला 1 महिन्यात बाहेर काढितो. तो म्हणे 25 लाख घ्या पण मला सोडवा. Okay done. तुझी 21 लाखाला केस उक्ती गुतली. उक्ती कळती का? गुत्ती कळती तुम्हाला? गुत्ती घेतली, गुत्ती. 21 लाखाला 4 कलम लागेले, कोणत्याच न्यायालयात हा सुटणार नाही. पण या वकिलानं सांगितलं मी तुला सोडितो, 4 कलम लागेले पण.